पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने भारती कामडी यांच्या रूपाने आपला उमेदवार जाहीर केलेला आहे. म्हणजे सुरुवातीला सांगितलं जात होतं की महाविकास आघाडी ही जागा हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास पार्टीला सोडेल. शरद पवारांचं तसं म्हणणं होतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बैठकांमध्ये, म्हणजे इंडियाच्या बैठकांमध्ये तसा प्रस्ताव शरद पवारांनी दिला होता. मात्र तो प्रस्ताव फिसकटल्याचं दिसतंय आणि म्हणूनच शिवसेनेकडे ही जागा गेली आणि शिवसेनेने आपला उमेदवार जाहीर केला. आता प्रश्न आहे, बहुजन विकास आघाडी काय करेल, म्हणजे हितेंद्र ठाकूर यांची भूमिका काय असेल? कारण त्यांनी आतापर्यंत उमेदवार जाहीर केलेला नाही. त्यांच्या एकूण स्टाईलने आपण जर बघितलं तर ते दोन्ही उमेदवार जाहीर झाल्यानंतर, म्हणजे आता महायुतीचा उमेदवार जाहीर होणं बाकी आहे, तो उमेदवार जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते आपला उमेदवार जाहीर करतील. म्हणजे अजूनही महायुतीने आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. म्हणजे उमेदवार राजेंद्र गावितच असतील, पण ते कोणत्या पक्षाकडनं असतील, त्यांची निशाणी कोणती असेल, याची आता फक्त चर्चा सुरू आहे. म्हणजे ही जागा भाजपकडे गेलेली आहे, त्यांची कमळ या चिन्हावर ते लढतील असं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात मात्र उमेदवार जाहीर झाल्याशिवाय ते कोणालाही काही कळणार नाही. आता महायुतीचा जो प्रश्न आहे तो नंतर सुटेल, पण आता चर्चा आहे ती हितेंद्र ठाकूर यांच्या महाविकास बहुजन विकास आघाडीची. आणि म्हणून हितेंद्र ठाकूर नेमकं काय करणार, या मतदारसंघाची नेमकी परिस्थिती काय आहे हे आपण बघूया. ते दोन हजार नऊला पहिल्यांदा, म्हणजे ज्यावेळेस हा मतदारसंघ स्थापन झाला त्यावेळेस पहिल्यांदाच हितेंद्र ठाकूर ही निवडणूक लढले. त्यांनी पहिल्याच फटक्यामध्ये म्हणजे शुभमुहूर्तावर ही निवडणूक जिंकली आणि पालघर जिल्ह्यावर फक्त आपलंच वर्चस्व आहे, कारण पालघर जिल्ह्यामध्ये एकच खासदार आहे, पालघर जिल्ह्यावर आपलंच वर्चस्व आहे हे हितेंद्र ठाकूर यांनी त्यावेळेस दाखवून दिलं. म्हणजे दोन हजार नऊला बहुजन विकास आघाडीला दोन लाख तेवीस हजार दोनशे चौतीस मतं मिळाली होती आणि प्रतिस्पर्धी जे उमेदवार होते चिंतामण वनगा यांना दोन लाख दहा हजार आठशे पंच्याहत्तर मतं मिळाली होती. म्हणजे अवघ्या बारा हजार तीनशे एकोणसाठ मतांनी चिंतामण वनगांचा अर्थात भाजपचा त्यांनी पराभव केला होता. त्यावेळेस एकूण जे मतदान झालं होतं ते अठ्ठेचाळीस पॉईंट दहा टक्के, सात लाख बत्तीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी एवढं त्यावेळेस मतदान झालं होतं. आणि या विजयानंतर म्हणजे सलग त्यांचा तीन वेळा पराभव झालेला दिसतो. आता दोन हजार नऊला दामू शिंगडा हे काँग्रेसमधनं उभे होते, लशी कोम सीपीएम मधून उभे होते, अपक्ष पाच उमेदवार उभे होते. म्हणजे एकदम मातब्बर मंडळी. म्हणजे लशी कोम ही याआधी दोन वेळा खासदार होते, दामू शिंगडा सहा वेळा खासदार होते. आणि अशी मातब्बर मंडळी उभी असताना हितेंद्र ठाकूर यांनी एक हाती हा विजय संपादन केला होता.
त्याच्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर दोन हजार चौदामध्ये त्यांचा पराभव झाला, दोन हजार अठराच्या पोटनिवडणुकीत पराभव झाला, दोन हजार एकोणीसला त्यांचा पराभव झाला आणि तिन्ही वेळेस त्यांचा उमेदवार एकच होता, तो म्हणजे बळीराम जाधव. बळीराम जाधव यांना सातत्याने तिकीट दिलं होत जात होतं आणि त्यांचा पराभव होत होता. यावेळेस मात्र हा मतदार जिंकण्यासाठी ते भाकरी फिरवतील का, उमेदवार बदलतील का, हाही प्रश्न विचारला जातोय. खरं तर कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की ही निवडणूक आपण लढली पाहिजे. चिन्ह हे मतदारांसाठी म्हणजे जे शिटी जे चिन्ह आहे हे मतदारांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि अशा वेळेस आपण दुसऱ्याला लढायला सांगणं किंवा दुसऱ्यांना मदत करायला सांगणं हे आपल्याला परवडणारं नाही. निवडणूक आयोगाला सुद्धा आपले जेव्हा पक्ष रजिस्टर होतो, मान्यता मिळते, त्यावेळेस निवडणूक ही लढवावीच लागते. त्यामुळे हितेंद्र ठाकूर हे जसे तीन वेळा हरले पण लढले, म्हणजे एकूण त्यांनी चार वेळा निवडणुका लढल्या, चारपैकी एकदाचे जिंकलेले आहेत, पण ते निवडणूक लढवतातच, त्याच्यामुळं त्यांचा उमेदवार हा शंभर टक्के असेल असा आमचा अंदाज आहे. आता खरं तर हितेंद्र ठाकूर हे लोकसभा हरतात तरी का लढतात, तर त्याची कारणं अनेक आहेत. त्यांना मतदार टिकवायचे आहेत, त्यांना लोकसभे मतपेक्षा त्यांना विधानसभा प्यारी आहे. तिथे ते तीन आमदार त्यांचे ते अगदी डोक्याने निवडून आणतात, म्हणजे त्यांचं जे प्लॅन आहे राजकारणातले ते मास्टर माइंड आहेत, म्हणजे त्यांची गणितं जी असतात ती सामान्य माणसाच्या डोक्याच्या बाहेरची असतात. ते फारसं बोलत नाहीत, म्हणजे आगाऊपणे काहीतरी लोकांना सांगत नाहीयेत, म्हणजे त्यांचे पत्ते ते शेवटी ओपन करतात. वल्गना करणे, गमजा मारणे वगैरे असा प्रकार नाही, खोटं बोलणं हे त्यांच्या रक्तात नाहीये. जे काय बोलायचं असेल ते रोखठोक, पण ते योग्य वेळी, म्हणजे उगीचच आधी हवा काय करणं हे त्यांच्या रक्तात नाहीये. आणि ते शेवटच्या क्षणी असा काही निर्णय घेतात की समोरच्याला अगदी चितपट करतात. म्हणजे आपण जर मागची विधानसभेची निवडणूक बघितली तर शिवसेनेने त्यांचे एक आमदार विलास तरे यांना फोडलं होतं. विलास तरे यांना फोडून बोईसर विधानसभा लढवायला लावली. हितेंद्र ठाकूरने फासे फेकले. एक नवखा उमेदवार राजेश पाटील यांना त्यांनी उभं केलं. भाजपशी त्यांनी सेटलमेंट केली, कारण भाजपशी त्यांच्या आतून खूप चांगल्या प्रकारचं साठलोट आहे. त्यांनी संतोष जनाठेला उभं करायला लावलं. संतोष जनाठे तिथे उभे राहिले आणि तरेंचा, विलास तरेंचा करेक्ट कार्यक्रम हा हितेंद्र ठाकूर यांनी केला. तिथे फुटले म्हणून त्यांना धडा शिकवला. वसई नालासोपारा इथेही त्यांनी भाजपशी व्यवस्थित मॅनेजमेंट केली होती, कारण तिन्ही मतदारसंघ शिवसेनेकडे होते. म्हणजे जेव्हा शिवसेना एकत्र होती तर ते शिवसेनेकडे होते, तेव्हा भाजपने हितेंद्र ठाकूर यांना सरळ सरळ मदत केली होती. त्यामुळे एकही उमेदवार हा शिवसेना जिंकू शकला नाही. म्हणजे नालासोपारा, वसई आणि बोईसर या तिन्ही मतदारसंघामध्ये एकही उमेदवार हा शिवसेनेला जिंकता आलेला नाही. नेहमीप्रमाणे त्यांनी त्या तिन्ही जागा जिंकलेल्या आहेत. आता भाजपशी त्यांचं साटलोट आहेच, शिंदेशी त्यांचं फाटलं होतं, मात्र एकनाथ शिंदेशीही पक्ष फुटल्यानंतर फाटलेलं त्यांनी शिवून घेतलेलं आहे. म्हणजे आता त्यांचे संबंध हे खूप चांगले आहेत. म्हणजे आता हितेंद्र ठाकूर त्यांचे एक स्वभाव आहे की ते सत्ताधारी जे असतील त्यांच्याशी जुळवून घेतात, त्याच्यामुळं त्यांनी यावेळेसही शिवसेना भाजपशी जुळवून घेतलेलं. तर केंद्रातही त्यांचं सरकार आहे, राज्यातही यांचं सरकार आहे. अशा वेळेस हितेंद्र ठाकूर विरोधात जाऊन विकासावर काहीतरी गदा आणतील, म्हणजे वसई विरारचा विकास त्यांना प्यारा आहे. म्हणजे मी एक प्रसंग बघितला तर मी साक्षी आहे की सुशील कुमार शिंदे हे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस पाठिंब्यासाठी हितेंद्र ठाकूर यांना सुशील कुमार शिंदे यांनी बोलवलं होतं आणि सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही राज्यमंत्रीपद देतो. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या समोर, म्हणजे मी हे वेग सांगत नाही, हे वास्तव आहे, मुख्यमंत्र्यांच्या समोर हितेंद्र ठाकूर यांनी उजवा पाय पुढे केला आणि सांगितलं, तुमचं मंत्रीपद ह्या बुटाच्या टोकावर, मला मंत्रीपद नको, मला पाणी योजना पाहिजे. आणि त्यावेळेस पाचशे कोटींची पाणी योजना आणि अनेक विकासाची कामं ही मार्गी लावून घेतली. म्हणजे मुख्यमंत्र्यांना थेट पाय दाखवून तुमचं मंत्रीपद या बुटांच्या टोकावर असं सांगणारा, निर्भीडपणे बोलणारा हितेंद्र ठाकूर हा एकमेव आहे. म्हणजे त्यांची राजकारणाची जी स्टाईल आहे ती वेगळी आहे आणि त्यांनी सत्ताधाऱ्यांशी अगदी साटलोट ठेवून बऱ्यापैकी त्यांनी विकास करून घेतलेला. म्हणजे त्यांचा जो काही दृष्टिकोन आहे तो वसई विरारच्या विकासासाठी आहे. म्हणजे वसई विरारच्या विकासाच्या पलीकडं, म्हणजे ती महानगरपालिका त्याच्या पलीकडे ते काही ढुंकून बघायला तयार नाही आहेत. म्हणजे त्यांना बाकीचे सात तालुके आहेत, वाडा, जव्हार, मोखाडा, डहाणू, पालघर, तलासरी, इकडे काहीतरी ढुंकून बघायला तयार नाही आहेत. त्यांनी त्यांचं साम्राज्य त्यांच्याच मतदारसंघात उभं केलेलं आहे. ते त्यांचं एक छोटंसं संस्थान म्हणा, राज्य म्हणा, ते त्यांचं आहे आणि ते तिथे ते रमलेलं आहे. त्याच्यामुळं ते विकास हाच मुद्दा घेऊन निवडणूक लढतात, सत्ताधाऱ्यांशी साटलोट करतात. यावेळेस ते नेमकं काय करतील, म्हणजे मोदींच्या चारसो पारसाठी किंवा मोदींना पंतप्रधान करण्यासाठी ते आपल्या गेम खेळतील, आपले पत्ते पिसतील. म्हणजे खरं तर बावन्न पत्त्यांचा कॅट या मतदारसंघांचा ह्यो हितेंद्र ठाकूरांच्या हातामध्ये, म्हणजे ते कसे पत्ते पिसतात त्यावर इथे महायुतीच्या उमेदवाराचं भवितव्य आणि अस्तित्वही अबाधित राहील असं दिसतंय. म्हणजे त्यांच्यावर सगळं काही अवलंबून आहे. हा मतदारसंघ निर्माण झाल्यापासून ते ही निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे त्या या मतदारसंघाची त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे आणि म्हणून ते शंभर टक्के निवडणूक लढवतील. तर उमेदवाराची घोषणा अजून काही दिवसानंतर, म्हणजे महायुतीचा उमेदवार ठरल्यानंतर ते करतील असं दिसतंय. त्यांच्या या मतदारसंघामध्ये तीन आमदार आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात त्यांचा प्लस पॉईंट जो आहे, ते एकूण मतदार जे आहेत ते एकवीस लाख मतदार आहेत आणि एकवीस लाखापैकी बारा लाख एक्केचाळीस हजार पाचशे म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त मतदार ही त्यांच्या बालेकिल्ल्यात आहेत. ते तीन विधानसभा आहेत, नालासोपारा, वसई आणि बोईसर. या मतदारसंघामध्ये, या लोकसभा मतदारसंघातले निम्मेपेक्षा जास्त मतदार हे तिथे आहेत.
आणि ते त्यांच्या ताब्यामध्ये आहेत. डहाणू विक्रमगड पालघर इथे आठ लाख एकोणसाठ हजार चारशे मतदार आहेत, म्हणजे जवळपास चार लाखापेक्षा जास्त फरक हा मतदारांचा आहे. मात्र होतंय काय लोकसभेला की लोकसभेला इथली जी मंडळी आहे वसई विरारची, ही सुज्ञ मंडळी आहे, सुशिक्षित मंडळी आहे, ही दिल्लीकडे पाहून मतदान करते. ते आता काय मतदान करतील, नरेंद्र मोदी पाहिजे की राहुल गांधी पाहिजे? कारण इथे अपक्ष निवडून आल्यानंतर म्हणजे हितेंद्र ठाकूर जर त्यांचा उमेदवार जर निवडून आला तर दिल्लीत जाऊन काय करणार आहे? त्याच्यापेक्षा आपण भाजपचा उमेदवार निवडून देऊ. आणि म्हणून भाजपला तिथे किंवा शिवसेना भाजप युतीला तिथे मोठ्या प्रमाणावर मतदान होतं. सत्ता कुणी कुणाची येणार, सत्ता कुणाकडे झुकणार हे त्यांना आधी कळलेलं असतं आणि त्यानुसार ते मतदान करतात. त्याचबरोबर ते नालासोपाऱ्यामध्ये त्या वसईच्या काही पट्ट्यामध्ये युपी बिहारचे मतदार हे मोठ्या प्रमाणावर आहेत आणि ते भाजपचे मतदार आहेत. म्हणजे यावेळेस राम मंदिरामुळं ते खऱ्या अर्थाने मतदान हे घरातून बाहेर निघून चांगल्या प्रकारे करतील आणि खरा विजय तिथेच हा शिवसेना भाजपा युतीचा होतो. विधानसभेला मात्र इथला जो मतदार आहे हा मतदार स्थानिक प्रश्नांकडे लक्ष देतो की स्थानिक प्रश्नांवर इथे फक्त हितेंद्र ठाकूरच आपले प्रश्न सोडवू शकतात आणि स्थानिकांना हितेंद्र ठाकूरांचा त्रास नाहीये आणि त्यामुळे विधानसभेला ते तिन्ही उमेदवारांना डोळे मिटून मतदान करतात. आणि म्हणूनच यावेळेस लोकसभा ते जिंकण्यासाठी लढतात, हरण्यासाठी लढतात, महायुतीला मदत करण्यासाठी करतात, नेमकं काय करतात हे आत्ता तरी सांगणं कठीण आहे. मात्र मतं टिकवून ठेवण्यासाठी, मतदार इकडे तिकडे जाऊ नये यासाठी हितेंद्र ठाकूर आपला उमेदवार नक्की उभा करतील. म्हणजे कधी प्रश्न असा निर्माण झाला होता की हितेंद्र ठाकूरांनी महायुतीला पाठिंबा द्यावा किंवा उमेदवार उभा करू नये. मात्र ज्यावेळेस असा प्रश्न समोर आला त्यावेळेस हितेंद्र ठाकूर यांचं मतदार किती ऐकतील, म्हणजे त्यांचा जर उमेदवार नसला, त्यांची जर निशाणी नसली आणि ते सांगतील की नाही, नाही आता तुम्ही महायुतीला मदत करा, तर तसं लोक ऐकतील का, मतदार ऐकतील का? का तिथला मतदार जो आहे तो मतदार म्हणजे पूर्ण देशभरातील लोक प्रत्येक राज्यातील त्या वसई विरार पट्ट्यामध्ये राहतात आणि ती लोक कशी सुज्ञ आहेत, ती कोणाचं सांगून ऐकणार नाही. तर त्यांची जर उमे शिटी जर निशाणी नसेल तर ते कुठेही जायला मोकळे असतात आणि त्याचा मोठा फटका हा राजेंद्र गावितांना बसला असता, महायुतीला बसला असता. कारण महायुतीवर तसाही राग आहे, म्हणजे भाजपवर मतदारांचा हा राग आहे. त्यांच्या स्वतःचे मतदार सोडून हितेंद्र ठाकूर यांचे मतदार असतील किंवा कम्युनिस्टचे मतदार असतील, विरोधी पक्षांचे मतदार असतील, यांचा भाजपवर राग आहे आणि ती मतं ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडे जाऊ नयेत म्हणून त्यांना उमेदवार हा उभा करावा लागेल, ते उभा करतील. पण जर का राजेश पाटील सारखा जर उमेदवार तिथे जर दिला गेला आणि ताकदीने जर निवडणूक लढली तर मात्र फाईट जी आहे ती राजेंद्र गावित आणि त्यांच्या उमेदवारीमध्ये होईल. म्हणजे महायुती आणि हितेंद्र ठाकूर यांच्यामध्ये ही लढत होईल. सध्या तरी लढत जी आहे ती राजेंद्र गावित आणि भारती कांबडीमध्ये दिसते. मात्र त्याच्यामध्ये ट्विस्ट येऊ शकतो की ते उमेदवार म्हणजे हितेंद्र ठाकूर उमेदवार कोणाला उभा करतात.